मराठीसाठी ठाकरे बंधू एकत्र आले, मराठीसाठी अनेक पक्ष एकत्र आले याचा अभिमान आहे. अभिनेत्री चिन्मयी सुमीत यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आजचा कार्यक्रम हा तुमच्यासाठी का महत्त्वाचा होता? दोन्ही भाऊ एकत्र येणार म्हणून, दोन्ही कुटुंब एकत्र येणार म्हणून, की मराठीच्या अभिमानासाठी इतकी लोकं जमत होती म्हणून?
ह्या कार्यक्रमाला जेव्हा सगळ्यांना आमंत्रित केलं होतं तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांकडून असं म्हटलं गेलं होतं की कुठलाही झेंडा नाही, फक्त मराठी हाच अजेंडा, अशा पद्धतीचं आवाहन दोन प्रमुख प्रादेशिक राजकीय पक्ष, म्हणजे प्रादेशिक जे पक्ष आहेत त्यांच्याकडून अशा पद्धतीचं, की तुम्ही बघितलं असेल की जिथे कुठे शिवसेनेचे कार्यकर्ते असतात किंवा मनसेचे कार्यकर्ते असतात, हे नेहमी त्यांच्या अस्मितेबद्दल एवढे जागरूक असतात आणि ते इतका आवाजाने आपलं आपण कुठे आहोत ते नेहमी सांगत असतात. ते लोक जेव्हा असं म्हणतात की आमचा कुठलाही झेंडा नसेल, फक्त मराठीसाठी आम्ही इथे येतो आहोत. आणि बाकीचे सुद्धा राजकीय पक्ष, म्हणजे आज बऱ्याच राजकीय पक्षांचे प्रमुख नेते आज ह्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून इथे आलेले होते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मराठी जनसमुदायासमोर, मराठी भाषेसमोर एक खूप मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. त्यावेळेला त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून जसे बाकीचं सगळा जनसमुदाय एकत्र आला होता, तसेच मला वाटतंय मी माझ्या समितीतर्फे, माझ्या अभ्यास केंद्रातर्फे मी इथे आले आहे.
कॅमेरा सिद्धांत पंकज दळवी, Jai Maharashtra News, Mumbai.